तर राम राम मित्रांनो, सकाळी टाकलं आपल्या गाडीमध्ये पेट्रोल आणि निघालो कॉलेजला. जाता जाता आपल्या हिंगलाज माता देवीचं दर्शन घेतलं आणि निघालो कॉलेजला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आमच्या ओंकारच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे.
कॉलेजच्या रोडला वातावरणच इतकं छान आहे की बास. तेवढ्यात काय आपल्याला कॉलेजच्या बाहेर वैभव शेठ भेटले.
भावांनो, आम्ही आलोय कॉलेजला. आता कॉलेजमध्ये जातो, सर लोकांना भेटून येतो आता.
मग काय केली कॉलेजमध्ये एंट्री आणि घेतला कॉलेजचा एक व्हिडिओ. त्यानंतर ग्राउंडवर मस्त लहान मुलांचा खेळ चालू होता. त्यानंतर आला होता.
हा, थोड्या वेळाने जाऊ.
त्यानंतर गेलो होतो आपण पारशेटकडे. पारशेटची अवस्थाच इतकी बेकार होती का बास कधी.
काय म्हणे टमाटे
पारची अवस्था तर बघा काही झाली कॉलेजला काय.
घरी आलो आणि घेतला विराजचा एक व्हिडिओ काढून. त्यानंतर जायचं होतं आम्हाला नाशिकला.
पहिली सोन्याची माहिती का?
लगेच लय थंडी वाजून गेले बाई. मग म्हणून मी छान राहून केली पार्क.
हो हो, काय म्हणतो हो, आपण कुठं चाललोय? दिल्लीला.
आम्ही निफाडच्या गावामध्ये आलो होतो त्या बाळाला गिफ्ट घेण्यासाठी.
चाललोय निफाडमध्ये वस्तू आणायला. हे बघा आमची गँग, एक मेंबर कमी आहे तरी.
आपली गँग आलेली पण एक मेंबर कमी होता. त्यानंतर तर फायनली आम्ही बर्थडे सेलिब्रेशनला पोहोचलो होतो. त्यानंतर तुम्ही बघा पुढे काय होतं ते.
सेलिब्रेशनचं डेकोरेशन कसं केलंय कमेंट करून मला नक्की सांगा. असं आमच्याकडे करून दिलं जाईल.
बर्थडे सेलिब्रेशनचं डेकोरेशनच इतकं जोरात झालं होतं बास कधी. त्यानंतर झाला होता मुलींचा डान्स चालू. बर्थडे झाल्यानंतर झालं होतं भजन चालू. भजनाला काय आपण थांबलो नाही, आपण निघालो होतो घरी.
आपल्या गाडीमध्ये कॉमेडीची काही कमीच नव्हती, कारण माणूसच आपल्यासोबत असा होता का बास कधी. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.